नमस्कार. आज छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेचे माजी जिल्हा शिक्षणाधिकारी आदरणीय सुरजप्रसाद जयस्वाल साहेब यांनी त्यांचं बुलढाणा जिल्ह्यातील मूळ गाव लिहा या गावचे नागरिक व शिक्षणप्रेमी पालक यांच्यासह आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धनगरवस्ती देवदैठण शाळेला भेट दिली. साहेबांनी रिटायरमेंटनंतर त्यांच्या गावची शाळा आंतरराष्ट्रीय दर्जाची शाळा बनवायची आहे हा प्रण ठेवलेला आहे. गावकऱ्यांचं त्यांना फार मोठं सहकार्य मिळत आहे. साहेब मार्गदर्शक म्हणून भूमिका वठवत आहेत. साहेबांपर्यंत धनगर शाळेचे काही व्हिडिओज पोहोचले आणि माणसानं डाऊन टू अर्थ असावं हे साहेबांकडे पाहून समजलं. म्हणजे विश्वास बसत नव्हता ज्यावेळेस साहेबांचा फोन आला आणि अर्धा तास साहेब बोलले की त्यांची रिटायरमेंट झालेली आहे, तरी देखील त्यांच्या कुटुंबामधून त्यांनी 1.75 लाख रुपयाचा लोकसहभाग गावच्या शाळेसाठी दिलेला आहे. आणि आज हा ध्येयवेडा माणूस धनगरवस्तीसारख्या दुर्गम भागातील शाळेत पोहोचला आणि आमच्या पाठीवर इथं कौतुकाची थाप दिलेली आहे. आमच्या अंगामध्ये साहेबांनी अनेक हत्तींचं बळ भरलेलं आहे. साहेब, आपल्यासारखी माणसं पाठीशी असल्यानंतर काम करायला उमेद मिळते, ऊर्जा मिळते, बळ मिळतं आणि निश्चित एक दिवस लिहा या गावची शाळा राज्याच्या, देशाच्या पटलावर चमकल्याशिवाय राहणार नाही आणि अनेकांना दीपस्तंभाप्रमाणे ही शाळा दिशादर्शक ठरणार आहे, यात कुठलीच शंका नाही. शाळेच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा आणि तुम्ही शाळेला भेट दिल्याबद्दल व आमच्या पाठीवर कौतुकाची थाप दिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. Thank you, thank you Saheb, thank you.